कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यांचं महत्वाचं वक्तव्य आहे की Pakistan Kashmir हे पाकिस्तान स्वतःहून देणार नाही असं ते म्हणतात आणि तिकडची लोक आंदोलन करतील आणि भारतामध्ये येतील असं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे राजनाथ सिंग गेले दहा वर्ष सांगतायत. आपण जर राजनाथ सिंग यांची वक्तव्य गेल्या काही काळातले ऐकली असतील, ते असतील, जयशंकर असतील, Amit Shah असतील, नरेंद्र मोदीजी असतील, की पाकिस्तानमधला जो काश्मीरचा भाग आहे, जो आमचाच आहे, तो आम्ही पुन्हा हिंदुस्थानमध्ये आणू, अखंड पास पाकिस्तान निर्माण करू. हे किती वर्ष सांगतायत? गेली दहा ते अकरा वर्ष सांगतायत. तुम्हाला कोणी अडवलंय राजनाथ सिंगना? तुमच्या हातात सैन्य आहे ना. तुम्ही बालाकोटवरती एक फेक हल्ला करू शकता, निवडणुका आहेत म्हणून. तुम्ही पुलवामामध्ये चाळीस आमच्या जवानांच्या हत्या झाल्या, त्याचा बदला घेऊ शकला नाही अद्याप. हे जे ढोंग आहे ते बंद करा. त्या परवा लंडनमध्ये जयशंकर गेले आणि म्हटले जोपर्यंत काश्मीर भारतात येत नाही पूर्णपणे तोपर्यंत काश्मीरचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला कोणी अडवलं प्रश्न न सोडवण्यासाठी? इतके मोठे तुमचे प्रधानमंत्री आहेत, छप्पन इंचाच्या छातीवाले वगैरे वगैरे, त्यांनी करावा ना, हालचाल करावी, आम्ही देश तुमच्या पाठीशी राहील पूर्णपणे. पण नुसतं बोलायचं, टाळ्या मिळवायच्या, लोकांना भ्रमित करायचं. पाकिस्तान हा एक कमजोर देश आहे.